दररोज अनेक रुग्ण रुग्णालयात दाखल होतात. प्रकृती बरी झाल्यानंतर ते घरी निघून जातात. त्यानंतर जीवदान देणाऱ्या डॉक्टरांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचं सौजन्यही अनेक जण दाखवत नाहीत. मात्र काही संवेदनशील व्यक्ती डॉक्टरांच्या योगदानाची आवर्जून जाणीव ठेवतात. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथलं पिंपळे कुटुंबीय हे त्यापैकीच एक. अत्यंत गंभीर स्थितीमध्ये दाखल झालेल्या पिंपळे कुटुंबातील एका महिला रुग्णावर शस्त्रक्रिया करून त्या महिलेला नवजीवन देणाऱ्या डॉक्टरांसह सर्व कर्मचाऱ्यांचा पिंपळे कुटुंबानं हृदयस्पर्शी सत्कार केला आणि डॉक्टरही भारावून गेले. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या पुष्पा माणिक पिंपळे या 63 वर्षीय महिलेला मधुमेहाचा त्रास होता. त्यातच गेल्या काही वर्षांपासून मणक्याचं दुखणं सुरू झालं होतं. हळूहळू ते दुखणं वाढलं आणि त्यांचं चालणं फिरणं बंद झालं. डॉक्टरांनी पुष्पा यांच्यावर शस्त्रक्रिया करण्याचा सल्ला दिला. मात्र मणक्याच्या आजारावरील ऑपरेशन यशस्वी होत नाहीत या गैरसमजुतीतून त्यांनी पुष्पा यांचं ऑपरेशन टाळलं. त्यामुळे गेल्या काही महिन्यांपासून पुष्पा यांची प्रकृती खालावली. त्यानंतर माणिक पिंपळे यांनी पुष्पा यांचं ऑपरेशन करण्याचा निर्णय घेतला. मात्र पुष्पा यांची प्रकृती फारच खालावल्यानं डॉक्टरही शस्त्रक्रियेसाठी तयार होत नव्हते. अशा वेळेस Kolhapur आतील शाहूपुरी व्यापारी पेठेतील सर्वोदय हॉस्पिटलच्या डॉक्टर अनिरुद्ध मोहिते यांनी पिंपळे यांना धीर दिला आणि पुष्पा यांच्यावर शस्त्रक्रिया केली. शस्त्रक्रिया यशस्वी झाली आणि स्ट्रेचरवरून आलेल्या पुष्पा चौथ्या दिवशी चालत घरी गेल्या. पुष्पा धडधाकट घरी आल्याचं पाहताच पिंपळे कुटुंबाच्या आनंदाला पारावार राहिला नाही. आपल्या कुटुंबातील ज्येष्ठ महिलेला जीवनदान देणाऱ्या डॉक्टरांचा विशेष सत्कार करण्याचा निर्णय पिंपळे कुटुंबानं घेतला. त्यानुसार आज हॉस्पिटलमध्ये छोटेखानी समारंभात B न्यूजचे कार्यकारी संपादक ताज मुल्लाणी यांच्या हस्ते doctor Aniruddha Mohite, doctor Ranjit Mohite, doctor Sagar Kurunkar, doctor Rohit Patil, doctor Abhijit Gawali यांच्यासह कर्मचाऱ्यांचा शाल, श्रीफळ आणि मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. या सत्कारामुळे डॉक्टरही भारावून गेले होते. मणक्याचे ऑपरेशन 95% यशस्वी होतात, त्यामुळे घाबरून न जाता डॉक्टरांशी संपर्क साधावा असं डॉक्टर अनिरुद्ध मोहिते यांनी सांगितलं. यावेळी चंद्रकांत बारगे, अशोक पिंपळे, स्वरूप जाधव, राहुल पाटील, अल्लाउद्दीन मुल्ला यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.